नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. गाजराचा सीझन आता संपत आलेला आहे, पण अजून मार्केटमध्ये बऱ्यापैकी छान अशी ताजी ताजी गाजर मिळत आहेत. तर आज मी तुम्हाला गाजरापासून छान असा हलवा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. याच्यासाठी गाजर खिसण्याची काहीही गरज नाही, अगदी साधी सोपी कृती आहे. गाजर अर्धा किलो गाजर आहेत आणि ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर काय करायचं, गाजराचा जो खालचा भाग असतो तो काढून घ्यायचा आणि ती जशी मी चिरते आहे तशा प्रकारे किंवा तुम्हाला हवी त्या प्रकारे तुम्ही चिरून घ्या. फक्त मी इथे चिरताना मध्ये जे असं कठीण मुळासारखा भाग असतो तो काढून घेते आहे, कारण की तो शिजत नाही आणि थोडा जरी राहिला तरी तो परत जेव्हा आपण शिजवून घेतो गाजर तेव्हा त्याच्यात तो तसा आहे तसाच राहिला जातो, त्यामुळं तो भाग काढून घ्यायचा. जर तुम्हाला काढायचा नसेल तरी तुम्ही तसाच ठेवला तरी काही हरकत नाही, पण तो शिजला जात नाही. अशा पद्धतीने मी सगळी गाजर छान बारीक चिरून घेतलेली आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा थोडी मोठी ठेवली तरी चालतात, ती शिजतात. आणि ह्याच्यामुळं काय होतं, आपली जी खिसायला जो वेळ लागणार आहे तो वेळ वाचला जातो आणि कुकरमध्ये केल्यामुळं पटकनही शिजला जातो. तर मी इथे या मेजरमेंटनी 2 कप दूध घेतलेलं आहे आणि छान ह्याला एक 3 ते 4 शिट्टी काढून मी शिजवून घेणार आहे. हे शिजायला एक 10 मिनटं लागतात आणि कुकर थंड व्हायला 10 मिनटं, म्हणजे हा 20 मिनटाचा वेळ जेवढा आहे तेवढाच ह्याला लागेल. आणि चिरायला लागणारा वेळ, खिसण्याचा वेळ ह्याच्यात पूर्ण वाचतो. त्याचबरोबर आपली जी प्रोसेस असते बाहेर शिजवायची, त्या प्रोसेसला जवळजवळ एक पाऊण तास तरी लागतो. तो वेळ ह्या कृतीमुळं पूर्ण वाचला जातो. तर हे शिजल्यानंतर आणि वाफ निघाल्यानंतर आपण कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि जो आपण गाजर आहेत ती स्मॅशरने स्मॅश करून घेतलेली आहेत. आता इथे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप वापरणार आहे आणि त्याच्यामध्ये ही जे गाजर स्मॅश करून घेतलेले आहेत ते स्मॅश केलेले गाजर आपण परतून घेणार आहे. बघा, हे स्मॅश करताना जे थोडंसं आतलं ते म्हणलं ना मी तुम्हाला मुळीसारखा भाग तो राहिलेला तो पण निघाला, तो शिजला जात नाही. त्यामुळं चांगलं आहे की तुम्ही जेव्हा गाजराचे काप करताय तेव्हाच तो काढून घ्या. आणि सांगायचं एक राहिलं आणि दाखवायचंही राहिलं, जेव्हा गाजर शिजून झाले होते ते जे दूध होतं ते तसंच राहिलं होतं शिजून, ते दूध मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं होतं आणि फक्त गाजर स्मॅश करून घेतले होते. आणि नंतर हे गाजर परतून झाल्यानंतर जे दूध आपण शिजवताना घातलं होतं ते दूध मी इथे वापरून ते छान गाजरामध्ये मुरून दिलेलं आहे, आटून दिलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे 1 वाटी साखर वापरलेली आहे. जेवढा गाजराचा स्मॅश केलेला पोर्शन होता त्याच्या निम्म्या प्रमाणात इथे मी साखर घेतलेली आहे आणि छान ते एकसारखं करून ही साखरसुद्धा वितळून ती एकसारखी व्हायला जवळजवळ एक 5 ते 10 मिनटं लागली. नंतर त्याच्यामध्ये मी इथं वेलदोड्याची पूड घातलेली आहे. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही आत्ता वापरू शकता, तुम्ही तळूनही वापरू शकता किंवा बिना तळताही तसेच त्याचे काप करून घातले तरी चालतील. मस्त असं एकसारखं करून घेतलेलं आहे आणि बघा एक असा क्रीमी आणि असा मस्त असा टेक्स्चर असलेला गाजराचा हलवा आपला तयार आहे. छान असा गाजराचा हलवा मस्त चवीलाही हा छान होतो. चवीत याच्यात कोणताही बदल लागत नाही. जसं आपण गाजर किसून हलवा बनवतो तसाच हा चवीला लागतो. फक्त आपला वेळ वाचतो हे ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने गाजरचा हलवा करून पहा, कसा होतो त्याचा अभिप्राय कळवा. पण चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.